shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी अबोली News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. विवाहित महिलांवर सासरच्यांकडून मानसिक व शारीरिक छळ केल्याच्या दोन वेगवेगळ्या घटना समोर आल्या आहेत. या संदर्भात तोफखाना व भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात अनुक्रमे दोन महिलांनी फिर्याद दाखल केली आहे. या प्रकरणांमध्ये संबंधित सासरच्यांविरुद्ध विविध कलमांखाली गुन्हे दाखल करण्यात आले. नगरसह राज्यातील गोवंशीय जनावरांमधून जादा दूध देणाऱ्या उच्च प्रतीच्या गोवंशाचे जतन करून त्यांचे संवर्धन करण्यासाठी सरकारने सुरभी चयन शृंखला योजना राबवण्याचा निर्णय घेतलाय. या योजनेत राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात शेतकरी, गोशाळा, पांजरापोळ यांच्याकडे असणाऱ्या उच्च प्रतीच्या गाई, म्हशी, वीस लिटरपेक्षा अधिक दूध देणाऱ्या गोवंश यांच्या नोंदणी सरकारच्या पशुधन प्रणालीवर सुरभी चयन शृंखला या योजनेअंतर्गत अत्युत्कृष्ट अनुवंशिकता असलेल्या गाई म्हशींची माहिती संकलित करून त्यांचा उपयोग भविष्यातील दूध उत्पादन वाढीसाठी करण्यासाठी केंद्र सरकारने सुरभी चयन शृंखला योजना कार्यान्वित केली आहे. शहरातील गुन्हेगारी टोळ्यांमध्ये वाढत्या वर्चस्ववादामुळे पोलिसांसमोर गंभीर आव्हान निर्माण झाले. Savedi, M I D C, Kedgaon, Bhingar उपनगरात टोळ्यांमध्ये सातत्याने वाद, खून, खुनाचा प्रयत्न, गोळीबार अशा घटना घडत असून विशेष म्हणजे या टोळ्यात अल्पवयीन मुलांचा सक्रिय सहभाग आहे. सोशल मीडियावर खुन्नस देत एकमेकांना संपवण्याच्या धमक्या देण्यात येत असून हे प्रकरण अधिकच चिघळले आहे. संघटना आईसारखी असते, आईवर कोणी नाराज होत नाही. नव्या जुन्यांनी एकत्र आले पाहिजे. जो चालेल धावेल त्याची संघटना हे लक्षात ठेवले पाहिजे. आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक प्रभागापर्यंत जनतेपर्यंत आपण पोहोचलो पाहिजे. मागील वेळेपेक्षा दोन जागा आपल्याला निश्चित जास्त मिळतील असा विश्वास राज्याचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी व्यक्त करून प्रशासक काळात सत्ताधारी विरोधकांनी कशा प्रकारे महापालिका लुटली हे जनतेपर्यंत पोहोचवा असे आवाहन केलंय.
भारतीय जनता पार्टीचे नूतन शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते यांनी नुकतीच मुंबईत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सह्याद्री अतिथीगृह येथे भेट घेऊन जिल्हा अध्यक्षपदाची संधी मिळाल्याबद्दल आभार मानून सत्कार केला. तसेच पक्षाचे प्रदेशाध्यक्ष व चंद्रशेखर बावनकुळे यांचीही प्रदेश कार्यालयात भेट घेऊन त्यांचेही आभार मानले. यावेळी मंत्री गिरीश महाजन व शहर उपाध्यक्ष अशोक गायकवाड उपस्थित होते. शहराची खबरबातमध्ये आपण येथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.